नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा, <clears throat> काल आपलं चक्रवाढ व्याज पूर्ण झालं. आज आपण दुसरं प्रकरण घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी, गुणोत्तर प्रमाण. या गुणोत्तर प्रमाणावर पोलीस भरतीला खूप प्रश्न विचारले गेले मित्रांनो. एक लक्षात घ्या, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक प्रश्न हा फिक्स असतो गुणोत्तर प्रमाणावर, म्हणून आपल्याला हे प्रकरण चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचे आहेत आणि जेवढे आलेले क्वेश्चन आहेत आपण तर करणारच आहोत. ओके, त्यानंतर जर एक्स्ट्रा बनत असेल तर ते मी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर प्रश्न बघूया, पहिला काय प्रश्न आहे. खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर. ओके, खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर 3:7 आहे. जर टेबलाची किंमत 441 रुपये आहे तर खुर्चीची किंमत किती, असा प्रश्न तुम्हाला केला गेलेला आहे. हा प्रश्न कुठे कुठे विचारला गेलेला आहे ते बघूया. परभणी, छत्रपती संभाजीनगर, पुणे लोहमार्ग, त्यानंतर मुंबई चालकला, कुठ केव्हा 2024 ला लेटेस्ट प्रश्न विचारला गेलेला आहे. तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे, पहिले व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सॉल्व्ह करायचं, त्यानंतर मग उत्तर तुमचं जर राईट आलं असेल तर अतियोग्य, आणि जर येत नसेल तर मग इकडे मी सॉल्व्ह करणारच आहे. तर चला बघूया. खुर्ची आणि टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर दिले तुम्हाला 3:7. मग खुर्ची त्यानंतर टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर किती दिले मित्रांनो, 3:7. किती दिले, 3:7 दिलेले आहे. त्यानंतर जर टेबलाची किंमत 441 रुपये आहे, टेबलाची किंमत किती दिली तुम्हाला, 441 रुपये. मी ते 441 रुपये लिहिले मी. तर खुर्चीची किंमत किती, म्हणजे आपल्याला कोणाची किंमत काढायची आहे, खुर्चीची. आता एक लक्षात घ्या, आपण असं म्हणू शकतो ना, 7 टेबलांची किंमत किती आहे, 441 रुपये. 7 टेबलांची किंमत किती आहे, 441 रुपये. तर मग आपण पहिले एक टेबलाची किंमत काढून घेऊ. काय, एक टेबलाची किंमत काढून घेऊ. कशी काढता येईल मग, 441 भागीला हा 7. ओके, भाग देऊया. 7 1 7, 7 सकम 42, किती उरेल 2, 7 त्रिक 21, 63 रुपये हे एक टेबलाची किंमत आली मित्रांनो. किती, 3 टेबलाची. आता करायचे काय, जर एक टेबलाची किंमत 63 रुपये तर एक खुर्चीची किंमत बी 63 रुपये राहणार आहे. एक सिंपल लॉजिक आहे. आता करायचं काय, जी खुर्चीची किंमत आहे तुमची, म्हणजे खुर्चीचे गुणोत्तर आहे काय, 3, तर या आलेल्या उत्तराला त्याला गुणून टाका, म्हणजे 63 गुणिले 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 आणि 3 सक 18, म्हणजे आपली उत्तर काय येईल, 189 रुपये. म्हणजे तर खुर्चीची किंमत किती येईल तुमची, 189 रुपये. ऑप्शन मी थोडं चुकीचं लिहिलं होतं, आता राईट केलं. बघा ऑप्शन नंबर 126 तर येणार नाही, 189 म्हणजे ऑप्शन नंबर बी. आपलं उत्तर काही ऑप्शन नंबर बी. बघा गुणोत्तरमध्ये काही खूप सोपे प्रश्न आहेत आणि काही खूप कठीण आहेत, तर मी सर्व घेण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. ओके, तर तुम्ही आता समजू नका की सर खूप एकदम म्हणजे सोपं शिकवताय. सोपं अगोदर शिकवेल मी, नंतर हार्ड क्वेश्चन पण घेतोय. म्हणजे तुम्हाला कुठे कुठे ते उपयुक्त पडतील 100%. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण दुसरा. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्यासाठी आणलेला आहे. बघा मित्रांनो, जो अगोदर एक नंबरचा क्वेश्चन घेतला ना, त्याच पद्धतीने हा क्वेश्चन आहे, पण थोडा फिरवलेला आहे. म्हणजे फिरवलेलं काय की तुम्हाला आता इथं मुलं मुली देऊन टाकतील किंवा मग दूध पाणी देऊन टाकतील, असं काही ना काही प्रमाण देतात ते. तर घाबरायचं नाही आपल्याला. काय की प्रश्न असतो सेम, सॉल्व्ह करण्याची टेक्निक, फक्त विचारण्याची टेक्निक वेगळी वेगळी असते. काय विचारण्याची टेक्निक वेगळी वेगळी असते. तर प्रश्न बघूया काय प्रश्न आहे. बघा, सहलीला गेलेल्या विद्यार्थ्यांमध्ये मुली व मुले यांचे गुणोत्तर 4:5 असे आहे. तर मुलींची संख्या 76 आहे, तर मुले किती, असा प्रश्न केलेला आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला एक सांग, ठीक आहे. तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे ते बघूया. बघा, मुली व मुले यांचे गुणोत्तर दिले 4:5, म्हणजे लिहून घेऊ आपण, मुली व मुले यांचे गुणोत्तर किती मित्रांनो, 4:5, बरोबर असं आहे. तर मुलींची संख्या किती आहे, 76, म्हणजे मुलींची संख्या किती आहे, 76, बरोबर का, 76 मुलींची संख्या आहे. तर मुले किती, म्हणजे आपल्याला काय काढायचे मुले. बघा, मागच्या टाईप सारखाच होता प्रश्न. ओके, आता फक्त इकडं आलेले 76, पहिले अगोदर तिकडं होतं अगोदरची संख्या, म्हणजे काय की सेम असतं, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह करण्याची टेक्निक सेम आहे. फक्त एक लक्षात घ्या की करायचं काय नेमकं. आता तुम्हाला मुले विचारले ना, तर करायचं काय, बघा या 76 ला 4 ने भागून टाका. काय करा, 4 ने भागून टाका. 4 ने भागूया, 4 1 4, 4 1 4, किती उरेल 3, 4 9 36. ओके, 4 9 36, काय आला 19. आता आला तुमचा 19 आणि राहिला काय तुमचा मुले. तर तुम्हाला मुले विचारले ना, म्हणून या 5 मुले जे आहेत गुणोत्तर तुमचं ते आहे 19 ला गुणून टाका. काय करा, 19 ला गुणून टाका. 19 5 95, 19 5 95, म्हणजे आपलं उत्तर काय येणार मित्रांनो, ऑप्शन नंबर ए. म्हणजे मागच्या क्वेश्चन हा क्वेश्चन सेम होता, मी डबल काय घेतला, यामुळे घेतला की तुम्हाला कळायला पाहिजे की विचारण्याची टेक्निक फक्त म्हणजे त्याच्यामध्ये मुलं मुले टाकतील, दूध पाणी टाकतील किंवा शाळेची टेक्निक वेगळी वेगळी, पण सॉल्व्ह करण्याची टेक्निक एकच आहे. आपण अगोदर पण तो प्रश्न बघितला एक नंबरचा, तुम्हाला चांगला ठाऊक आहे. ओके, त्या प्रश्नामध्ये आपण त्याच पद्धतीने गेलो होतो. ओके, ज्यांच्या खाली गुणोत्तर आणि संख्या दिलेली आहे त्याला भागून टाकायचं आणि जे उरलेलं त्याला गुणून टाकायचं आलेल्या उत्तराला. ओके, क्वेश्चन नंबर आपण तिसरा घेऊया.
प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप सोपा आणि साधा आणि सिंपल प्रश्न आहे. मी याचे घेण्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपल्याला कळायला पाहिजे की क्वेश्चन पोलीस भरतीला कसे विचारले जातात, म्हणून मी असे क्वेश्चन सुद्धा घेतोय. आपण पुढं क्वेश्चन आपण 100% बघणार आहोत, पण आता आपल्याला सोपे बघणे पण गरजेचे आहे. कारण की का, जर आपण सोपे क्वेश्चन चुकलो तर आपल्या हातातले मार्क जातात म्हणून. तर बघूया काय क्वेश्चन आहे. बघा बघा, प्रश्न नंबर तिसरा, 15x बरोबर 24 32 यामध्ये x बरोबर किती? म्हणजे या x ची किंमत काढायची मित्रांनो आपल्याला. कोणाची किंमत काढायची? x ची. ऑप्शन दिलेत 18, 20, 25, 30. हा प्रश्न रायगड आणि सोलापूर 2024 ला विचारला गेलेला आहे. तर बघूया काय कसं सॉल्व्ह करायचं आहे. आता एक सिंपल लॉजिक घ्यायचंय. काय, यांना आपण नंबर देऊन टाकू सोप्या भाषेमध्ये. नंबर इथं 1, इथं x नंबरची 2, इथं 3 आणि इथं 4. ओके, 4 नंबर दिले. आता करायचं काय की 1 आणि 4 गुणाकार मध्ये ठेवायचं आणि भागिले 3 ठेवायचं. म्हणजे काय, जे नंबर दिले ते ठेवतो आहे मी, तुम्ही म्हणणार 1 गुणिले 4 3 असं करा का, नाही, जे नंबर दिले ते संख्या घ्यायची आपल्याला. मग 1 नंबरला कोणती मित्रांनो? 15, इथं 15 ना गुणिले 4 नंबरला कोणती आहे? 32, इथं 32 आणला. आणि 3 नंबरची संख्या कोणती आहे? 24, इथं 24. म्हणजे कन्वर्ट करून दिलेले. काटाकाटी करूया. कशाने भाग जाईल? 8 ने, 8 ने देऊन टाका. 8 चौक 32, 8 त्रिक 24, 3 ने इकडे भाग जाईल, 3 1 3, 3 5 15, 5 चौक 20. म्हणजे आपली x ची किंमत किती येणार आहे? 20. Option number B, option number B. तर ह्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. खूप सोपा साधा सिंपल प्रश्न विचारला गेलेला आहे, तो चुकायचा नाही आपल्याला. ओके, प्रश्न नंबर चौथा लगेच बघूया. प्रश्न क्रमांक चौथा आणलेला आहे. खूप साधा सिंपल प्रश्न आहे. सोपं घेण्याचं कारण असं आहे की प्रत्येक मुलाला समजायला पाहिजे आणि हाय लेवल पर्यंत कसं समजेल हे माझा प्रयत्न राहणार आहे मित्रांनो. त्यासाठी मला पण सोपेपासून कठीण प्रश्नांकडे जावं लागतंय. ओके, प्रश्न बघूया काय आहे. 12 y 27 तिन्ही संख्या प्रमाणात आहे, तर y ची किंमत किती? ओके, असा प्रश्न विचारलाय. हा चंद्रपूर 2024 ला विचारला गेलाय आणि पुणे 2023 ला विचारला गेलेला. ऑप्शन तुमच्या खाली आहेत, यापैकी नाही पण ऑप्शन आहे. तर कसं सॉल्व्ह करायचं लक्षात घ्या. चार प्रश्न आपण म्हणजे चार संख्यांचा आपण बघितलं याच्या अगोदरच्या क्वेश्चन मध्ये, आता तीन संख्यांचं बघतोय. तर करायचं काय मित्रांनो लक्षात घ्या. जेव्हा तीन संख्यांचं उदाहरण राहिलं तर सिंपल लॉजिक घ्यायचं, वर्गमूळ मध्ये सर्व संख्यांचा गुणाकार करायचा, संख्यांचा गुणाकार. काय करायचा? संख्यांचा गुणाकार. कशामध्ये? वर्गमूळमध्ये. ओके, मग काय काय आपलं बघूया. संख्या 12 आणि 27 आहे आणि वायची किंमत आपल्याला काढायची आहे. वर्गमूळमध्ये 12 गुणिले 27, याच्या गुणाकार मी साईडला करून घेतो म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. 12 गुणिले 27, 7 दुने 14, चला एक, 7 एक 7 आणि 1 8, इथं 0, बे दुने 4, बे एक बे, याची काय मित्रांनो बेरीज 4 12, 2 इथं चला एक 3, किती आलं 324. म्हणजे वर्गमूळ मध्ये काय निघेल 324. आता 324 हा कोणाचा वर्ग आहे? वर्गमूळ काढावा लागेल ना, मग कोणाचा वर्ग आहे तो? 18चा वर्ग आहे, म्हणजे आपलं 18चा वर्ग आहे, म्हणजे आपली y ची किंमत किती मित्रांनो? 18. y ची किंमत किती आहे? 18. ओके, त्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. क्वेश्चन नंबर 5वा. प्रश्न आणलेला आहे 5वा. मी आता पहिलं लेक्चर आपलं गुणोत्तरचं म्हणून खूप सोपे सोपे प्रश्न आता करून घेतोय. याच्यानंतर आपण जे उद्याचे लेक्चर बघणार आहोत तर त्याच्यामध्ये आपण काही मोठे प्रश्न आणि लेंदी प्रश्न बघणार आहोत. ओके, तर बघूया काय प्रश्न आहे. 30 सेकंदाचे 3 मिनिटाचे गुणोत्तर बरोबर किती? ओके, म्हणजे एक लक्षात घ्या, 30 सेकंद आहेत आणि 30 मिनिट आपलं 3 मिनिटांचे गुणोत्तर बरोबर किती असा प्रश्न केला गेलेला आहे. ऑप्शन खाली दिले, नागपूरला विचारला गेलेला प्रश्न आहे हा. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, आपले सेकंद किती आहेत? 30 सेकंद. ओके, सेकंद आणि मिनिटं किती आहेत? 3 मिनिटं. 3 मिनिटं. आता एक लक्षात घ्या, सेकंद आणि मिनिटं यांचं गुणोत्तर सेम करायचं, म्हणजे काय प्रमाण सेम करायचं. हे सेकंद तर मिनिटामध्ये होऊ नाही शकत, कारण की 30 सेकंद आहेत, पण मिनिटं सेकंदामध्ये होऊ शकतात, 100% होऊ शकतात. 1 मिनिट म्हणजे किती आला तुमचा? 60 सेकंद. 1 मिनिट म्हणजे किती आला तुमच्या? 60 सेकंद. तर मला सांगा 3 मिनिटं आहेत, 1 मिनिट जर 60 सेकंद असेल तर 3 मिनिटं म्हणजे किती सेकंद होतील? सिंपल लॉजिक आहे, किती होतील? याला 60 ने गुणलं तर 6 त्रिक 18 आणि हा 0, म्हणजे 180 सेकंद. किती? 180 सेकंद. बघा सेकंद सेकंद बरोबर आला प्रमाण. आता तुम्ही काटाकाटी करू शकता, म्हणजे भाग देऊ शकता. इकडे वरती काय 30 आणि इकडे काय मित्रांनो 180. 0 0 कट, 0 0 कट करतो आपण. 3 1 3, 3 6 18, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 1 6, 1 6 कुठे आहे? ऑप्शन नंबर 1. तर या पद्धतीने आज आपण 5 क्वेश्चन केलेले आहेत सोप्यात सोपे. उद्या आपण याच्यापेक्षा थोडे हार्ड लेवलचे क्वेश्चन बघू आणि परवा त्यांच्यापेक्षा जास्त हार्ड लेवलचे क्वेश्चन बघू. म्हणजे गुणोत्तरावर तुमचा मार्क जाणार नाही याची मी गॅरंटी देतो मित्रांनो. आता एक लक्षात ठेवा.